प्रतिबंधात्मक कारवाई न करण्याच्या मोबदल्यात तक्रारदाराकडून दीड लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडलेले स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय सखाराम शिंदे, राहणार बीड, यांच्याकडे सुमारे साठ लाख रुपयांचे सोने चांदीचे दागिने, सव्वा लाखाची रोकड व एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांच्या मालमत्तेची कागदपत्रे आढळून आली आहेत. या प्रकरणात अटक झालेल्या शिंदेसह इतर दोघांना न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. शिंदेसह हवालदार नितीन आनंदराव मोहणे व अशोक साहेबराव पाटील, वय पंचेचाळीस वर्ष, दोघे राहणार देवपूर, धुळे अशी पकडलेल्या संशयित लाचखोर पोलिसांची नावे आहेत. तक्रारदारांवर प्रतिबंधात्मक कारवाई न करण्याच्या मोबदल्यात शिंदे यांच्या सांगण्यावरून इतर दोघांनी दोन लाख रुपयांची लाच मागितली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार आल्यानंतर विभागाने सापळा रचला. संशयितांनी पंचांसमोर तडजोड करीत दीड लाख रुपयांची लाच स्वीकारली. पथकाने त्यांना रंगेहात पकडले. तिघांविरोधात दोंडाईचा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान विभागाने संशयितांच्या घराची झडती घेतली असता शिंदे यांच्या घरात घबाड सापडले. न्यायालयाने तिघांनाही दोन दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. एकोणसाठ लाख रुपयांचे नऊशे ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, दहा लाख रुपयांचे चांदीचे दागिने, एक लाख सव्वीस हजार रुपयांची रोकड, स्वतःसह पत्नी व इतर नातलगांच्या नावे असलेली एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांच्या मालमत्तेची कागदपत्रे अशी आहेत.